खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा खामगाव रोडची दुर्दशा झाली असून त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना या रस्त्यावरून वाट काढताना चांगलीच कसरत करावी लागत असून याकडे खामगाव सार्वजनिक बांधकाम विभाग डोळेझाक करत असल्याचे वास्तव या ठिकाणी समोर आले आहे. पिंपळगाव राजा हे खामगाव तालुक्यातील एक मोठे गाव असून या गावात परिसरातील लहान सहान खेड्यातील शाळकरी विद्यार्थी बसने प्रवास करतात. परंतु रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे या विद्यार्थ्यांसह प्रवासी नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावरून प्रवासी वाहने, दुचाकी, ट्रॅक्टर, शेतीमालाची वाहने, मोठे ट्रक ये जा करतात. परंतु या रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे वाहन चालकांना खूप हालअपेष्टा सहन कराव्या लागत असून शासनाने रस्त्याच्या दुरावस्थेकडे लक्ष देऊन तात्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी वाहनधारक व सर्वसामान्य नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन खंडारी, पिंपळगाव राजा.